आज आम्ही रस्त्याने येत असताना इथं आम्हाला ते आमच्यासोबत नाशिकचा नांदगावचे बाबा होते, तर त्यांच्या संबंधातले म्हणजे त्यांच्या म- मिसेसनी परिक्रमा केली होती, त्यांच्यासोबतचे अं, भेटले होते परिक्रमामधले. तर त्यांचं इथं रस्त्यात गाव लागतंय, त्या गावात एकदम असं आता जायच्या टायमिंगला एकदम भावूक वातावरण झालंय. सगळे भेटायला आले ते आम्हाला.
किती
कमीत कमी वीस ते पंचवीस किलोमीटरवरून आम्हाला ते रस्त्याने भेटायला आलेत. नर्मदे हर.
एक हा, या ठिकाणी बघा आपण आहे ना आत्ता जे एक भैरवनाथ काळ भैरवनाथ मंदिराच्या इथे आम्ही ज्यावेळेस मांडवगडला जात असताना आम्ही आहे ना यांना जे भेटण्यासाठी आलो होतो, वाकानेरवरून आहे ना आम्ही यांना इथपर्यंत भेटण्यासाठी आलो आणि आम्हाला आता जायचं आहे मांडवगडला. मांडवगडला आल्याच्या नंतर यांचे जे आपले आहे ना एक अ, महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले भेटण्यासाठी यांना खास महाराष्ट्रातून भेटण्यासाठी हे जे महाराष्ट्रातून भेटण्यासाठी आले आणि यांनी जी पहिली परिक्रमा केली होती यांनी ना यांनी यांनी आता तुमचं नाव काय आहे?
ज्योती प्रकाश बागोरे.
हां, तुमचं आणि कोणी परिक्रमा साथ कोण कोण होतं तुमच्या संग?
रेखा. आम्ही ती चार जण.
हा, हे चौघांनी. आता हे जे दोघे जण आहेत ना हे खालघाटचे, हे खलघाटच्या इथले त्यांचे परिक्रमामध्ये ना एवढी मैत्री झाली ना का ती आत्तापर्यंत जवळजवळ नाही म्हणलं ते दहा ते बारा वर्षे, हा बारा वर्षे टिकली.
थोडक्यात नातं बांधण्यासारखं नातं.
आणि याचे एवढं मोठं जबर परिक्रमेच्या वेळेस कुटुंबासारखे राहतात आणि एवढं जबरदस्त नातं झाले. त्या नात्यामध्ये त्यांना आता ना भेटायला आलेत हे लोक, भेटायला म्हणजे एवढा आनंद झालाय का बाबांना भेटायला, आणि त्यांच्या संग आम्हाला पण आनंद झालाय, आम्हाला पण आनंद झालाय त्यांच्या संग. काय एवढे आता आमच्या घरचे काय एवढे लांबून येऊ शकत नाही भेटायला, पण आले, तुम्ही आले काय आम्ही आले काय, आम्हाला पण आनंद झाला. नर्मदे हर.
आपण सगळे.
नर्मदे.